बातमी रायगडातून. रायगडमध्ये मुसळधार पावसाची हजेरी लागलेली आहे. लाडवली येथील पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. पूल अर्धवट असल्याने महाड Raigad रस्ता बंद करण्यात आलेला आहे. महाड Raigad रस्त्यावरील लाडवली येथील नदीचं पाणी पुलावरून गेल्यामुळे महाड Raigad रस्त्यावरील वाहतूक ही बंद झालेली आहे. येथील पुलाचं काम अर्धवट आहे, त्यामुळे त्या ठिकाणी तात्पुरता रस्ता बनवण्यात आला होता. मांडले विभागामध्ये जोरदार पाऊस कोसळल्यामुळे गांधारी नदीच्या जोड नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. हे पाणी रस्त्यावरून वाहते. ठेकेदारांच्या दिरंगाईमुळे महाड Raigad रस्ता बंद होईल अशी भीती 3 दिवसांपूर्वी जय महाराष्ट्र न्यूज चॅनलने वर्तवली होती. मात्र ठेकेदार आणि प्रशासनाने याची दखल न घेतल्याने आज Raigad विभागामधील 25 गावं आणि वाड्यांचा मुख्य रस्त्याशी असलेला संपर्क तुटलाय. तर म्हाप्रळ पंढरपूर मार्गावर महाकाय झाड कोसळलंय. महाडजवळच्या चोचिंदे गावाजवळची घटना आहे. मुसळधार पावसामुळे वडाचं झाड रस्त्यावर पडलंय. या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
या आधीच आपण हा धोका सांगितला होता. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने याबाबतची बातमी प्रकाशित करून प्रशासनाच्या लक्षात आणून दिले होते की लाडवली येथे सुरू असणाऱ्या पुलाचे काम जलद गतीने पूर्ण झाले नाही तर नदीपात्रातून पर्यायी जो रस्ता काढण्यात आला आहे तो जोरदार पाऊस झाला तर पाण्याखाली जाऊ शकतो आणि अनेक गावांचा जो आहे तो संपर्क तुटण्याची भीती व्यक्त केली होती. दक्षिण रायगडमध्ये आज जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्याच कारणाने लाडवली येथील पर्यायी रस्ता जो आहे तो पाण्याखाली गेल्याने अनेक गावांचा जो आहे तो संपर्क तुटला आहे. तेथील स्थानिक नागरिकांनी या पुलाचे काम जलद गतीने होण्यासाठी आंदोलन करण्यात आले होते. प्रशासनाकडून 20 जून पर्यंत हा जो पूल आहे तो पूर्ण करण्यात येईल आणि वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल अशा पद्धतीचे आश्वासन त्या नागरिकांना देण्यात आले होते. मात्र सध्याची परिस्थिती पाहता या पुलाचे काम अद्यापही पूर्ण झालेले नाही. येणाऱ्या काळात Raigad जिल्ह्यात मुसळधार पाऊस होत असल्याने प्रशासनाकडून कोणती जलद गतीने पावलं उचलून या पुलाचे काम पूर्ण करण्यात येईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.